कर्जत तालुक्यातील कळंब येथील तलाठी कार्यालयाच्या नवीन इमारतीचे आज लोकार्पण करण्यात आले. कळंब मंडळ अंतर्गत येत असलेल्या कळंब तलाठी कार्यालय हे सुमारे 70च्या दशकातील असल्याने संपूर्ण मोडकळीस आले होते. कमी जागेत असणाऱ्या या कार्यालयात कामकाज करणे कठीण जात आहे. एकाच कार्यालयात कळंब व मानिवली या दोन सजाचे कामकाज चालत होते. त्यातच कार्यालयातील सजेतील दप्तर, कपाट व इतर सर्व सामानांमुळे खोलीत जागा शिल्लक राहत नव्हती. दाटीवाटीमध्ये कामकाज करायला लागत होतं. तलाठी राजेश साबळे यांच्या पुढाकाराने व कळंब परिसरातील राजकीय तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या आर्थिक मदतीने कळंब येथील तलाठी कार्यालयाची नवीन इमारत उभी राहिली. या नव्याने बांधण्यात आलेल्या कार्यालयाचे लोकार्पण कळंब तलाठी राजेश साबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कर्मचारी रामदास पाटील तसेच कळंब परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.